आय बापाची लाराची लेक मी लारी, चोली पिवली गो, नेसलय अंजिरी साडी. नमस्कार, ओळखलात का मला? मी प्राजक्ता शुक्रे आणि मी लवकरच तुम्हाला दिसणार आहे बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये. आणि तुम्ही सर्वांनी मला इंडियन आयडलपासनं आत्तापर्यंत खूप प्रेम आणि खूप आशीर्वाद दिले आहेत. तर याच आशेने की पुन्हा मला तुमचे आशीर्वाद आणि प्रेम नक्कीच माझ्या पाठीशी दिसणार आणि भेटणार, मी या सीझनमध्ये येत आहे आणि नक्कीच तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा.
नक्कीच प्राजक्ता, कारण इंडियन आयडलमध्ये तू विनरच होतीस, कारण टॉप 5मध्ये एकच मुलगी होती, ती विनरच आहेस सगळ्यांच्या मते. सो आता हे बिग बॉस सीझन गाजवायला तू तर रेडीच आहेस. सो प्राजक्ता, काय सांगशील की तुझी जर्नी कशी सुरू झाली होती इंडियन आयडलची आणि मग त्याच्यानंतर आता तू?
इंडियन आयडलची जर्नी अशी सुरू झाली की सोनीवर एक स्क्रोल येत होता आणि तो माझ्या भावाने बघितला आणि त्यांनी सहज माझं नाव रजिस्टर केलं. तर त्यांनी रजिस्टर केले आणि मग एक एक टप्पा मी पुढे वाढत गेली आणि त्यामुळे मी आज इकडे आहे, I can say. कारण ती मेन जे भूमी आहे ना, ती इंडियन आयडलनी मला दिली. माझ्या चेहऱ्याला, माझ्या आवाजाला सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम इंडियन आयडलनी केलं होतं. आणि आता बिग बॉस हा इतका मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि घरोघरी तुमची आवाज, तुमची ओपिनियन्स, तुमची पर्सनॅलिटी दुनियाभरमध्ये जे मराठी प्रेमी, मराठी भाषी प्रेमी आहेत किंवा जे मराठी भाषी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवतात आणि ह्याच्यापेक्षा मोठी संधी कोणालाच मिळू शकत नाही, मला असं वाटतं.
नक्कीच प्राजक्ता, तू बिग बॉस किती फॉलो करतेस हे विचारणारच आहे तुला, पण याच्या आधी आताच सांगितलं की पहिल्या सीझनपासून तू इंडियन आयडल करतेस आणि अभिजित सावंतसुद्धा मागच्या सीझनमध्ये होता. सो काय सांगशील, त्याचा गेम तुला किती आवडला होता आणि पुढे आता जे तू बिग बॉसमध्ये जातेस, सो काही त्याचे गेम फॉलो करणार आहेस का?
मला त्याचा गेम खूप आवडला होता आणि मी पूर्ण सीझनमध्ये त्याच्यासाठी रूट करत होती आणि माझ्या मते तर तोच विनर होता ऑनेस्टली. मला सूरजसाठी खूप एम्पथी आहे की तो जिंकला आणि तो ज्या बॅकग्राऊंडमधनं येतो त्याच्यासाठी ते इम्पॉर्टंट होतं, I know. पण ते गेमच्या प्रमाणे समजा मी बघितलं तर माझ्यासाठी Abhijit was absolutely an winner. आणि त्याचा गेम बघून किंवा त्याला बिग बॉसमध्ये बघून आधी तर मला खूप सरप्राईज झालं होतं की अभिजित कसं काय बिग बॉसमध्ये गेलाय. आणि मला स्वतःलाही बघून <laughs> विचार करून की मी बिग बॉसमध्ये जाते, मला आत्तापर्यंत खूप आश्चर्य होतंय, कारण मी कधीच विचार केला नव्हता की मी बिग बॉसच्या घरी जाईन आहे. आणि त्याला बघून नक्कीच मला ताकद मिळाली आहे.
बरं, सगळ्यांची जर्नी असते की प्रत्येकाला काहीतरी इन्स्पिरेशन वगैरे देत असते, काहीतरी मार्क करून जात असते. प्राजक्ताची अशी म्हणजे इंडियन आयडलपर्यंत यायची किंवा इंडियन आयडल नंतर प्रत्येकाने सगळ्यांनी बघितलेलंच आहे, पण तिथपर्यंत पोहोचण्याची जर्नी कशी होती? कारण सुरुवातीपासून सिंगिंग करणं किंवा कोण गुरु कोण होता? आई ऑब्विसली तू सांगितलेले आहेस की आई गुरु होती, पण त्या व्यतिरिक्त कशी तुझी जर्नी राहिली होती?
खूप सुंदर राहिली आणि दर क्षणासाठी, दर टप्प्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे माझ्या लाईफमध्ये. आणि लहानपणी आईकडनं शिकले, त्याच्यानंतर मी जबलपूरमध्ये असताना काही कॉम्पिटिशन्समध्ये गाणी बसवायला तापसी नागराजी यांच्याकडे जायची. मुंबईमध्ये इंडियन आयडल नंतर मला संधी मिळाली डॉक्टर राम देशपांडेंकडे क्लासिकल शिकण्याची आणि त्यांनी मला खूप अशी महत्त्वाचे लेसन्स शिकवले आहेत सुरांची मी म्हणेन. काही महिने मी अर्चना कानेकर कडे पण शिकली आणि एक काय म्हणतात त्याला, एक आठवड्याचं 10 दिवसाचं एक क्रॅश कोर्ससारखं मी प्रशांत समद्दार यांच्याकडे पण शिकले होते. तर असं आणि असं ह्यांच्याशिवाय जे म्युझिकल गुरु आहेत ज्यांच्याशी मी शिकते, सगळे सिंगर्स, मोठे मोठे कमाल दिग्गज सिंगर्स, त्यांना ऐकून ऐकून मी एवढं शिकले आहे. तर हे सगळेच माझे गुरु आहे आणि आत्ताही कोणाचं गाणं मला मनाला असं भिडतं तर मी त्यांच्याकडनं ते शिकते की कसं ह्यानी हे गायलं किंवा हिनी ते कसं गायलं. तर सगळेच ते माझे गुरु आहेत ज्यांनी मला काही काही शिकवलं आहे.
बरोबर प्राजक्ता, आम्ही पाहिलं होतं की फराह खान किंवा सोनू निगम सगळ्यांनीच तुझी तारीफ केली होती शोमध्ये असताना. पण असताना प्रत्येकाचा की अपडाऊन येत असतात, असं तुझं काही होतं का की ती सिच्युएशन की खूप डाऊन वाटतंय किंवा खूप मेहनत करते पण तिथपर्यंत पोचत नाहीये, ती फेज आली का तुझ्या लाईफमध्ये?
हो, अगदीच येते आणि त्या फेजनी मी हेच शिकले आहे की बी ॲट it, करत राहा. स्वतःचं काय चुकतंय ते ठीक करत राहा आणि ग्रो करत राहा आणि कधी ना कधी ती अपॉर्च्युनिटी नॉक करते आणि तेव्हा तुम्हाला रेडी असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी, त्या रेडी असल्यासाठी तुम्हाला बी ॲट it attitude ठेवावा लागतो आणि तेच मी प्रयत्न करते आपल्या जीवनामध्ये की रोज म्युझिकमध्ये स्वतःला कसं मी बेटर करू आणि किती शिकू आणि किती ग्रो करू, हीच माझी एक प्रयत्न असतं, हाच माझा प्रयत्न असतो.
पण तरीसुद्धा असतं ना की या या कॅटेगरीसाठी किंवा यासाठी आपण सिलेक्ट होऊ असं वाटत असतं, पण ते कधी होत नाही, कारण तिथे कधी कधी कोणाच्या ओळखीचा फायदा घेतला जातो किंवा आपण आपला बॅकग्राऊंड काही नसतो. सो अशी सिच्युएशन आलेली आहे का?
हो, नक्कीच आली आहे आणि तेव्हा दुःखही होतं आणि तुम्ही नेहमीच पॉझिटिव्ह राहा हे बोलणं खूप सोपं आहे, पण असं राहता येत नाही. इनफॅक्ट मी हे म्हणेन की जेव्हा तुम्ही दुःखी आहात ना, त्या दुःखाला सुद्धा पूर्ण अब्झॉर्ब करा, फील करा, कारण ते खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे एका लाईफचा, एका आर्टिस्टसाठी. तर आणि त्याच्याने शिका, त्याच्याने बेटर व्हा, त्या तिकडेच थांबून नका जाऊ, कारण लाईफ थांबत नाही कोणासाठीही आणि तुम्ही आपली अपॉर्च्युनिटीज बनवू शकता. आणि आजकाल सोशल मीडियामुळे आणि आजकालचं जे सगळं आहे माहोल, त्यामुळे तर खूप सोपं झालं सगळ्यांना आपली आवाज किंवा आपलं टॅलेंट लोकांपर्यंत पोहोचवणं. फक्त तुम्हाला कन्सिस्टंट राहायचंय आणि ते तुम्हीच करू शकता.
बरं, आपण काहीच नसतो तेव्हा आपले फॅमिली मेंबर आपल्याला सपोर्ट करत असतात आणि या स्टेजपर्यंत आणून पोचवतात. पण प्राजक्ता कमवायला लागल्यानंतर आईला किंवा घरच्यांना दिलेलं पहिलं गिफ्ट आठवतंय का? किंवा ते कसं होतं की ती सिच्युएशन, परत ती फिलिंग काय होती?
माझं ना म्हणजे असं खूप ट्रान्सपरंट आहे रिलेशन माझ्या आई-वडिलांशी. फायनान्शियल रिलेशन पण खूप ट्रान्सपरंट आहे. जेव्हा जे जे काही आहे ते सगळं त्यांना माहीत आहे. तर जे काही आहे सगळं त्यांचंच आहे, त्यांच्यामुळे आहे. तर मला येस, मी जेव्हा सुरुवातीला खूप ट्रॅव्हल करणं सुरू केलं तर मी कुठनं कुठनं काय काय आणून द्यायची किंवा सुरुवातीला तर आई पण माझ्याबरोबर ट्रॅव्हल करायची, तर तीच आपल्यासाठी साड्या घ्यायची. म्हणजे बांगलादेशमध्ये गेलो तर साड्या घेतल्या, कलकत्तामध्ये गेलो तर मस्त सुंदर सुंदर साड्या घेतल्या, चेन्नईच्या साड्या घेतल्या सिल्कच्या वगैरे, असं सगळं तिचं शॉपिंग चालू असायचं माझ्याबरोबर. आणि मी परदेशी पण समजा गेली तर तिकडे छान गरम कपडे मिळतात, तर ते मी आईवडिलांसाठी आणते किंवा भावासाठी, बहिणीसाठी. आता माझे नेफ्यूज पण आहेत, तर मला खूप आवडतं मला जे ज्यांच्याशी प्रेम आहे, ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांच्यासाठी गिफ्ट्स आणायला मला खूप आवडतं.
बरं, प्राजक्ता, तू आताच सांगितलं होतंस की घरच्यांपासून तू लांब राहिलेली आहेस आणि आता काही दिवसानंतर तुला अजून म्हणजे घरच्यांपासून लांब राहायचं आहे. सो त्याच्यासाठी तू प्रिपेअर तर आहेस, कारण ऑलरेडी आधीपासून राहिले. पण काय सांगशील की घरच्यांपासून लांब राहिल्यावरती ती कशी सिच्युएशन असते? कारण सगळ्यांना आठवण येत असते घरच्यांची. कधी कधी असं होतं की जाऊन भेटावं, पण इथे जाऊन तुला भेटता येणार नाहीये.
बिलकुल, तेच सर्वात जास्त ट्रिकी आहे, कारण लांब तर मी प्रवासामुळे, कामामुळे खूप राहिली आहे आणि आत्ता मागच्या 3 वर्षापासून माझ्या स्टुडिओच्या ओनरशिपमुळे मी गुडगावला शिफ्ट झाले आहे. तर त्या पण तिकडे असताना सुद्धा मी महिन्यातून एकदा दोनदाच माझे चक्कर लागायचे आणि व्हिडिओ कॉलवर तरी बोलणं होऊनच जायचं. ते काहीच होणार नाहीये, तर ते कठीण होणार आहे, मला ही खात्री आहे आणि त्याची मनाची तयारी मी करून आली. आणि 3 महिन्याचीच गोष्ट आहे यार, म्हणजे 3 महिन्यात करून घेऊया. आता शिरलोय ना तर व्यवस्थित आपलं बेस्ट द्यायचं.
नक्कीच तू बेस्ट देणारच आहेस. सो प्राजक्ता, असं असतं ना की आपल्या लाईफमध्ये अपडाऊन येतच असतात. अशी काही सिच्युएशन आले का की खूप इमोशनल व्हायला लागलं तिकडे आणि कुठून मार्ग काढायचा, काय काढायचं असं काहीच सुचत नव्हतं?
लकीली ना या जर्नीनी किंवा या कामाच्या एक्सपिरियन्सनी एवढी मच्युरिटी आणून दिली आहे की डील करता येतं सिच्युएशननी. आणि ना मला देवांची नेहमीच माझी कृपा राहिली आहे की माझ्या आजूबाजूला सगळी छान लोक आहेत जी मला सपोर्ट करतात, जी मला समजून घेतात. आणि माझे जे फ्रेंड्स आहेत, जसं आता मी तिकडे राहते, तर ज्याच्यामुळे मी आणि माझी मैत्रीण, मी कंपोज करायला लागली आणि ती लिहायला लागली. मनन भारद्वाज, त्याचं ते स्टुडिओ आहे, त्यांनी आम्हाला खूप एक वेगळ्या रूपाने एक आमचीच टॅलेंटला त्यांनी ना ग्रूव्ह केलं आहे की तू हे करू शकते, तू सांभाळू शकते, तू डिरेक्शन पण करू शकते. तर त्याच्यासाठी मला खूप असं वाटतं की एक वेगळा टर्न त्यांनी आमच्या लाईफला दिला, दोघींच्या लाईफला. आणि असंच शोजमध्ये वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये एकदम स्पॉन्टेनियस तुम्हाला डिसिजन्स घ्यायचे असतात किंवा ऑन the स्टेजसुद्धा असं पुष्कळदा होतं की तुम्ही प्लेलिस्ट काहीतरी बनवून गेलाय आणि स्टेजवर असताना तुम्हाला लोकांचं एक ऑडियन्सचं एक वाईब येतोय की त्यांना मे बी हे आवडेल, तर वेळेवर ते चेंज करणं, हे सगळे सिच्युएशन्सने आम्ही शिकलो आहोत की कसं डील करायचं वेगवेगळ्या लोकांशी, वेगवेगळ्या सिच्युएशनशी आणि किती प्रिपेअर्ड राहावं लागतं, किती तुमचं ना स्टेट ऑफ माइंड किती ॲक्टिव्ह ठेवावं लागतं. तर हे सगळं maybe it will help. Specially सिंगर्ससाठी थोडंसं कठीण होऊन जातं, कारण लोकांना असं वाटतं की तुम्ही काय करताय, कारण की आम्ही सिंगर्स आहोत, आमचं म्युझिकचं काम चालूच असतं. आणि म्युझिक असं आहे की ते समुद्र म्हणतो ना आपण, ते कितीही शिकावं तरी ते कमी आहे. तर ती प्रोसेस चालूच आहे. आणि प्लेबॅक म्हणतो आपण, म्हणजे ते बॅक स्टोरी असते त्याची, म्हणून ते कायम चालू असतं. आणि फेस व्हॅल्यूसाठी डेफिनेटली इंडियन आयडलने आम्हाला फेस व्हॅल्यू दिली. पहिल्यांदा मे बी भारतात सिंगर्सला एक फेस व्हॅल्यू कोणी दिली तर ते इंडियन आयडलने दिली. सेम बिग बॉस जे आहे ते सगळ्यांना त्यांच्या नावाने, त्यांच्या चेहऱ्याने, त्यांच्या व्यक्तिमत्वाने, त्यांच्या ओपिनियन्सने लोकांपर्यंत पोहोचवतो. आणि ह्याच्यापेक्षा मोठं प्लॅटफॉर्म काय असू शकतं की तुम्ही घरोघरी त्यांच्या घरातलं कोणीतरी एक असं बनून जात आहे. स्पेशली माझी हीच फिलिंग आहे की सगळ्यांनी मला तसंच घ्यावं की मी तुमच्या घरातली एक मुलगी आहे आणि तुम्ही माझ्या चुकासुद्धा मनावर नका घेऊ, मला सांगा नक्की. आणि माझं जे काही तुम्हाला आवडतं मला शाबाशीसुद्धा द्या. आणि खूप फार जजमेंटल नका होऊ मला घेऊन की अरे अशी कशी बोलली वगैरे. कारण तुमच्या घरातली कोणी व्यक्ती बोलली असती काही चूकसुद्धा तर तुम्ही त्याला समजून घेतलं असतं. तर तीच माझी अपेक्षा आहे की समजून घ्या आणि प्रेमाने घ्या.
बरं, प्राजक्ता कशी आहे? रागीट आहे की समजूतदार आहे?
म्हणजे मी स्वतःची तारीफसाठी असं नाही म्हणत आहे, पण माझा स्वभाव देवांनी असंच बनवला की समजूतदार आहे, कारण शांत स्वभाव आहे, एम्पथी आहे माझ्यामध्ये. तर मी पूर्ण प्रयत्न करते की मी समोरच्याला समजून घेईन की का तो किंवा का ती असं बिहेव करत आहे. आणि जेव्हा मला राग पण येतो तर मी एक स्टेप बॅक घेऊन विचार करून मग बोलते की मी रागाच्या भानात काहीतरी उलटपुलट नको बोलून द्यायला हवं. पण मला हेही माहिती आहे तेवढंच की बिग बॉसच्या घरी हे चालणार नाहीये. शांत बसणं वगैरे कोणाला बघवलं जात नाही तिकडे. तर त्या सिच्युएशनसाठी पण मला असं वाटतं की ते राग दाखवणं ना मला बिग बॉस शिकवून देणार आहे की कसं एक्सप्रेस करायचं आणि कसं, ते पण गरजेचं आहे. कारण त्यामुळे ना मला पुष्कळदा माझ्या या जीवनात सुद्धा प्रॉब्लेम झाला आहे की खूप राग येतो पण बोलताच येत नाही आणि मग स्वतःवरच राग करून घ्यायचं की तू का नाही बोलली, मग नंतर विचार करायचा की असं बोलायला पाहिजे होतं तुला वगैरे. तर ते बिग बॉसमध्ये नाही चालणार आहे, तेव्हाचं तेव्हा बोलणं खूप गरजेचं आहे. तर हे मी डेफिनेटली लुक फॉरवर्ड करते की ही एक क्वालिटी मला बिग बॉस डेफिनेटली देणार आहे माझ्या पर्सनॅलिटीमध्ये.
बरं प्राजक्ता, प्रत्येक सीझनमध्ये कोण ना कोणतरी अतरंगी असतातच. सो म्हणजे मागच्या सीझनमध्ये राखी सावंत 2-4 दिवसासाठी आली होती किंवा बिचुकले सुद्धा आले होते. असे जर कंटिन्यू स्टार्टिंगपासून तुझ्यासोबत असतील त्या घरात, तुझा गेम प्लॅन काय असू शकतो?
अरे मज्जा येईल. राखी सावंत खूप एंटरटेनिंग आहे. म्हणजे ती ॲक्च्युली ती पर्सनॅलिटी आहे की तुम्ही तिला इग्नोर नाही करू शकत, नाहीच करू शकत. आणि मज्जा आणते यार ती. आणि तसं कोणीतरी आलं तर जसं मी म्हटलं की मी समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करेन आहे, पण माझ्या डोक्यावरच टॅ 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 चालू राहील तर मग मला काहीतरी बघावं लागेल सोल्युशन त्याचं. आणि बाकी yes, Bigg Boss is about डिलिंग विथ डिफरंट पर्सनॅलिटीज आणि त्याच्यानी ना तुम्ही एका लाईफमध्ये खूप शिकून निघता बिग बॉसमधनं, मला असं वाटतं. स्वतःबद्दल सुद्धा, लोकांबद्दल सुद्धा तुमचे विचार बदलतात, स्वतःबद्दल आणि तुमच्या डिसिजन मेकिंगबद्दल विचार तुमचे बदलतात. कारण खूप स्पर ऑफ the moment तुम्हाला चेंज करावे लागतात मूड्स. आत्ता सकाळी भांडणं झाली आहेत, दुपारी पुन्हा प्रेमाने बसलेत, मग काहीतरी किटपिट चालली आहे. तर ते असं एक क्रंच आहे जे 4 महिना तिकडे एक दिवस होईल ते एका दिवसात होऊन जातं. तर त्यामुळे मला असं वाटतं की खूप छान एक्सपिरियन्स मला मिळणार आहे बिग बॉसमध्ये. आणि त्याच्याचबरोबर मी हेही म्हणेन की मी बिग बॉसमध्ये फक्त एक्सपिरियन्स घ्यायला नाही जाते, तर मी जिंकण्याचं विचार करूनच जाते आहे. कारण एवढं कष्ट करून मग जिंकायचं नाही तर मग काय? <laughs>
नक्की माझा पुढचा प्रश्न तोच होता की 17व्या वर्षी लता मंगेशकर पुरस्कार मिळाला होता आणि त्याच्यानंतर आता बरेच पुरस्कार मिळाले, पण ट्रॉफी आता बिग बॉसची घरी घेऊन यायचे हे आता माइंडमध्ये सेटच आहे. पण कसं असतं ना की प्राजक्ता, की सिंगर म्हटलं की शांत विचार करून गाणं वगैरे रियाज करणारे असतात.
नक्कीच.
प्राजक्ता किती स्पोर्ट्ससाठी किंवा तिथले टास्क वगैरे तू तर पाहिले असशील, सो त्यासाठी किती रेडी झालेस आणि काय काय आता तू तयारी केलेस?
17 नाही, मी 14 ते 15 वर्षाची होती. 17-16 वर्षाची असताना मी इंडियन आयडलमध्ये आले होते. आणखीन तयारी माझी मनाची आहे. मी असं खूप फिजिकली फिट आहे किंवा एकदम चपळ आहे असं नाही आहे, पण मी आपला 100% नक्की देईन. मी कॉम्पिटिशनमध्ये 100% देईन आहे. आणि मला अभिजितने हे पण सांगितलं की तू दे आपलं 100%, आपले पाय वगैरे नको तोडून घे जसं मी तोडून आला होता. तर येस, ती मनाची तयारी तीच आहे की आपलं बेस्ट द्यायचं. इमोशनल म्हणजे ते तर तिकडे घरात जाऊनच कळेल ॲक्च्युली की किती इंटेन्सली मला आठवण येते या गोष्टींची किंवा किती इंटेन्सली कोणी मला त्रास देत आहे, ते तिकडच्या लोकांनीच मला कळेल कसं काय. पण मला असं वाटतं की मी ते हँडल करू शकते आणि मी मेंटली स्ट्रॉंग आहे. डझंट मीन की मी इमोशनल नाही आहे, मी खूप सेन्सिटिव्ह पर्सन आहे, पण मी आत्तापर्यंत आपले इमोशन हँडल करत आले स्वतः एकटी, तर तिकडेही करेन नक्कीच.